श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चैत्र नवरात्र सुरू झालेली आहे. बऱ्याच घरात, काही घरात घटस्थापना केली जाते तर काही घरात अखंड दिवा लावला जातो, काही घरात घटस्थापना केली जात नाही, काहीच केलं जात नाही, काही घरात सेवा केली जाते. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आता चैत्र नवरात्र ही 6 तारखेपर्यंत आहे. पण या ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र अतिशय महत्त्वाचे आहे त्याच पद्धतीने चैत्र नवरात्री ही तेवढीच महत्त्वाची आहे. आता चैत्र नवरात्रीमध्ये कुळाचार सगळ्यात महत्त्वाचा भाग तेच म्हणजे देवीची ओटी भरणं. या चैत्र नवरात्रीमध्ये मूळ पीठावर जाऊन जर देवीची ओटी भरणं शक्य झालं तर अतिशय उत्तम, तुम्ही भाग्यवान आहात. नाहीतर तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो, मूर्ती, कुलदेवीचा टाक असेल, अगदी बघा कुलदेवीचं मंदिर जरी असेल तर तिथे जाऊन तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. शारदीय नवरात्रीमध्ये ज्या पद्धतीने देवीची ओटी भरली जाते त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरायची ते तुम्हाला सांगते, ओटी कधी भरायची ते पण तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी या चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमी आहे शनिवारी, तर तुम्ही शनिवारीसुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. किंवा या चैत्र नवरात्रीमध्ये चैत्र पौर्णिमा या दिवशी कुळाचार करत असतात, कुलधर्म करत असतात. ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रीला करतात ना त्याच पद्धतीने ताई आमच्याकडे चैत्र नवरात्र करत नाही, आम्ही ओटी भरू शकतो का? तर हो, तुम्ही भरू शकता. आमच्याकडे चैत्र नवरात्रीला कुळाचार कोणीही करत नाही, आम्ही करू शकतो का? तर हो. मला सांगा, तुम्ही कुळदेवीची सेवा करणार आहे, काही वाईट घडणार आहे का? काहीच वाईट घडणार नाही. जे घडेल ते नक्कीच चांगलं घडेल. मी देवीची सेवा केली आहे, मी देवीची सेवा केली किंवा आमच्याकडे करत नाही तर मी करू का? कुळदेवीची सेवा करत आहात तर कुळदेवी तुमचं चांगलंच करणार आहे, वाईट कधीच करणार नाही. प्रत्येक गावाकडे ओटी भरायची थोडी बघा काहीतरी पद्धत वेगवेगळी असते, शक्यतो सारखीच असते पण थोडं इकडे तिकडे थोडासा फरक असतो. आता बघा, सगळ्यात आधी देवीची जेव्हा ओटी भरत असतो ही कधी भरायची हे संपूर्ण चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही शुक्रवारी भरू शकता. 5 तारखेला दुर्गाष्टमी आहे किंवा चैत्र पौर्णिमेला ह्या चैत्र नवरात्रीमध्ये कधीही तुम्ही भरू शकता. 6 तारखेपर्यंत तुम्ही कधीही भरू शकता. ओटी कशी भरायची? सगळ्यात आधी ओटी का भरतात? स्त्रियांना आपण खूप भाग्यवान आहोत. पहिल्यांदा आपला साखरपुडा होतो तेव्हा आपली फळाने ओटी भरायची असते. आपण स्त्रिया इतक्या भाग्यवान आहोत की आई बनण्याचं सुख मिळत असतं. आपलं बाळसुद्धा ओटी पोटामध्ये असतं. या ज्या महिला प्रेग्नंट आहेत तर त्यांनी ओटी नाही भरू शकत, कारण ऑलरेडी ओटी भरलेली आहे. आता मी विधवा आहे, सवासणी आहे, कुलदेवीची सेवा कोणीही करू शकतो. मी विधवा आहे, मग विधवा ओटी भरायची नाही, सगळं चुकीचं आहे, असं काहीच नाही. स्त्री जोपर्यंत जिवंत असते तोपर्यंत सवासणी असते, म्हणून तुम्ही असं काहीच मनात आणू नका. तुम्ही सगळेजण ओटी भरू शकता. कुमारिका ओटी भरू शकते का? लक्षात घ्या, आपल्याला ओटी भरण्याचा अधिकार, ओटी भरण्याचा मान आपल्याला साखरपुड्यात मिळतो. आपली फळाने ओटी भरतात, नंतर आपली लग्नात ओटी भरतात. कुठल्याही कार्यक्रमाला गेलो तर ओटी भरली जाते. आपण खूप भाग्यवान आहोत, स्त्रिया जाती खूप भाग्यवान आहेत की ओटी भरण्याचा अधिकार हा आपल्याला आहे आणि आपली ही ओटी कोणीतरी भरत असतं, म्हणून ही जी ओटी आहे तर आपली बेंबी आहे तर तिथे ती ओटी धरायची असते आणि देवींना ती अर्पण करायची असते. आपण आपली नाळ कुलदेवीची आणि आपली नाळसुद्धा एकच आहे. आई भगवतीने आपल्याला जन्म दिलेला आहे, तीच आपलं पालन करत असते. आपल्याला पण अधिकार आहे, आपल्याला मान भेटलेला आहे की आपल्याला की आपण कुलदेवीची ओटी भरू शकतो. ओटी ही खणा नारळाने भरायची असते. खण म्हणजेच काय तर साडी, रेशीम साडी. का तर देवीकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या सुतामध्ये आकृष्ट करायला आकर्षण करण्याची क्षमता खूप जास्त प्रमाणात असते. म्हणून ओटी भरण्यासाठी रेशमी ब्लाऊज पीस किंवा रेशमी साडी, त्याला आपण काटापदराची साडी म्हणतो, ती साडी असणं महत्त्वाचं आहे. रेशीम साडी, ताई आम्ही साडीने ओटी नाही भरू शकत, तर बघा आम्ही ब्लाऊज पीसने भरू शकतो का? तर काही ठिकाणी बघा प्लेन ठिकाणी प्लेन ब्लाऊज पीस घेतात, तर काट्याचा ब्लाऊज पीस किंवा खणा नारळाने ओटी भरायची असते. साडीने ओटी भरा, नंतर ती तुम्ही साडी स्वतः वापरू शकता. साडी असेल घरात किंवा तुम्ही नवीन आणून कुलदेवीची ओटी भरू शकता. पीठावर जाणं शक्य होत नाही, नाहीतर तुम्ही बघा व्यवस्थित देवीची ओटी भरण्याचा प्रयत्न करा. तर आपल्याला बघा घरात आपल्याला साडी लागणार आहे, त्याचबरोबर खणाने ओटी भरतोय तर नारळ असणं महत्त्वाचं आहे. कारण देवीकडून येणारे जे सात्विक लहरी आहेत त्या नारळामध्ये, नारळ नेहमी चांगल्या लहरी स्वतःमध्ये आकृष्ट करत असतो. त्या लहरी त्या नारळामध्ये साठवून ठेवण्याची क्षमता जास्त असते. त्याच नारळाच्या स्वरूपात जेव्हा तो नारळ फोडतो तो प्रसाद म्हणून आपण ग्रहण करत असतो. म्हणून बघा खण आणि नारळ या दोन्हीही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जसं तुम्हाला सांगितलं की आधी बघा साडी घ्यायची आहे, साडीवरती तांदूळ, अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, भरपूर घ्यायच्या, मूठभर नाही, आपल्याला भरपूर घ्यायच्या आहेत. त्याच्यावर बघा नारळ ठेवायचा आहे, शेंडा देवीकडे असावा आणि आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. 101, 51, 11 जे काही तुम्ही यथाशक्ती तुम्ही ठेवायचे आहे. नारळ ठेवायचा आहे, हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम ह्या गोष्टी बघा ठेवायच्या आहेत आणि ताटामध्ये या सगळ्या गोष्टी समाविष्ट करायच्या आहेत. देवीला शृंगार लागत असतो, तर शृंगार म्हणजेच काय तर देवीला बघा सोनं चांदी अर्पण केल्यावर तुम्हाला करोडपती बनवेल असं अजिबात नाही. यथाशक्ती ओटीसुद्धा यथाभक्ती यथाशक्ती भरायची असते. म्हणून बघा तुमच्याकडे सोनं चांदी काय असेल याची आवश्यकता नाही आहे. बाजारात जे बघा बाजारात गेल्यानंतर ओटीचं सामान जरी सांगितलं तर ते बघा तुम्हाला खोटं मंगळसूत्र जे अर्पण केलं तरी आपल्याला बघा परिस्थिती नसेल तर खोटी वस्तू अर्पण केली तरी चालेल. शुद्ध भक्तीने खूप महत्त्वाचं आहे. जे काही आहे तर मेहंदीचा कोन आहे, टिकलीचं पॅकेट आहे, रुमाल आहे, सिंदूर आहे, हळद कुंकू आहे, जोडवी, लिस्टी, बांगड्या या गोष्टी घ्याव्या आणि या सगळ्या गोष्टी बघा एकत्रित कराव्यात. आपण आपल्या छातीजवळ बघा आपल्या बेंबीपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे आणि तेव्हा तुम्हाला बघा 3 वेळा जय जयकार करायचा आहे.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. या पद्धतीने बघा आपल्याला 3 वेळा जय जयकार करायचा आहे. जय जयकार केल्यानंतर ओटीचं सामान आहे तर ते देवीच्या चरणांत तिथे ठेवायचं आहे. सगळं सामान बघा देवीजवळ ठेवायचं आहे आणि आपणच थोडेसे तांदूळ आपल्या ओटीत घ्यायचे आहेत. देवीची ओटी भरल्यावर आपली पण ओटी रिकामी नको. हे झाल्यावर सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रम 11 वेळा एक वेळा पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण केल्याशिवाय देवीची ओटी भरली जात नाही. सगळं झाल्यावर सिद्धवतीला तुमची कुठलीही कुलदेवी तिला प्रार्थना करावी की माझी कुलदेवी तू आहे, तू कुळाचा उद्धार करते, रक्षण करते, तू आहे घरातल्यांना सुखाचं, समृद्धीचं, आयु आरोग्याचं, भरभराटीचं जाऊन दे. जे काही इच्छा आहे तर ती तुम्ही मागायची आहे. कुटुंबाला सुखाचं ठेव ही प्रार्थना करायची आहे. आता ओटीच्या सामानाचं काय करायचं तर सगळं सामान तुम्ही बघा स्वतः वापरू शकता. नारळ सुपारी तुम्ही वाढवू शकता, साडी स्वतः तुम्ही परिधान करू शकता, हरकत नाही. जी तुमची इच्छा असेल, आता बघा मुलांची सुट्टी लागणार आहे तर मूळपीठावर जाणं, देवीची ओटी भरणं हरकत नाही. ज्यांचं नाही आहे तर आमचं इथेच मंदिर आहे तर इथे पण तुम्ही बघा देवीला साडी चढवू शकता. या पद्धतीने तुम्हाला बघा ओटी भरायची आहे. शारदीय नवरात्र करून होत नाही तर तुम्हाला चैत्र नवरात्रीसुद्धा करायची आहे. कारण बघा आध्यात्मिक, शारीरिक, मानसिक शांतता मिळावी म्हणून आपल्याला चैत्र नवरात्रीसुद्धा साजरी करायची आहे. तर या पद्धती आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.